फुलपाखरा मार भरारी, फुलपाखरा मार भरारी, जवळ येशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? आईला म्हणावले काय सुखी, विचार करू नको. आईला म्हणावले काय सुखी, विचार करू नको. एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? बापाला बोलावले काय सुखी, विचार करू नको. बापाला बोलावले काय सुखी, विचार करू नको. एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? फुलपाखरा मार भरारी, फुलपाखरा मार भरारी, जवळ येशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? ताईला बोलाव बहिणाय सुखी, विचार करू नको. ताईला बोलाव बहिणाय सुखी, विचार करू नको. एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? फुलपाखरा मार भरारी, फुलपाखरा मार भरारी, जवळ येशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? भावाला बोलाव तायाय सुखी, विचार करू नको. भावाला बोलाव तायाय सुखी, विचार करू नको. एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? फुलपाखरा मार भरारी, जवळ येशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का? एवढा सासरचा निरोप जाऊन माझ्या माहेरी सांगशील का?